निश्चितपणे गॅरंटीड मी आपल्याला सांगतो की अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन, ज्याला आपल्याला म्हणता येईल क्वांटिटीच्या बाबतीत म्हणजेच टनेजच्या बाबतीत आणि त्याचबरोबर गुणवत्तेच्या बाबतीत अतिशय चांगल्या प्रकारे घेता येईल. त्यामुळं अशा प्रकारचं खत नियोजन आपण हळदीमध्ये करून आपण चांगल्या प्रकारचं उत्पादन हे यावर्षी घेऊयात. शेतकरी बंधूंनो नमस्कार. सर्वप्रथम कृषक ॲपच्या वतीनं, त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्र बारामतीच्या वतीनं आणि इस्रायल केमिकल्स लिमिटेडच्या वतीनं मी या वेबिनारमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक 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 स्वागत करतो. बऱ्याच दिवसांपासनं एक सतत सतत विचारणा केली जात होती की हळदीचं दिवसावाईज शेड्यूल जर आम्हाला मिळालं तर ते जास्त चांगलं होईल, कारण नेमकेपणानं कुठलं उत्पादन कधी वापरलं गेलं पाहिजे याबद्दलची माहिती वेबिनारच्या माध्यमातून नेमकेपणानं मिळत नव्हती. म्हणून हा पहिला वहिला प्रयत्न आपण हळदीच्या माध्यमातून केलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हळदीचं क्षेत्र हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. कारण हळद म्हणजे आपण म्हणतो पिवळं सोनं, आणि या पिवळ्या सोन्यापासनं जर का चांगलं उत्पादन आपल्याला मिळायला लागलं तर निश्चितपणे उत्पादन तर आपल्याला मिळणारच आहे, म्हणजे पैसा हा तर मिळणारच आहे. याशिवाय जी जमिनीची सुपीकता, त्याचबरोबर जमिनीची उत्पादकता ही सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे जोपासता येणार आहे. म्हणून हळदीचं उत्पादन जर आपल्याला प्रति एकरी किंवा प्रति हेक्टरी चांगल्या पद्धतीने घ्यावयाचं असेल तर नेमकेपणानं आपल्याला हळद या पिकाला समजून घेणं आवश्यक आहे. आणि जेव्हा हळद या पिकाला समजून घेणं आवश्यक आहे असं आपण म्हणतो त्यावेळेस वाढीच्या अवस्था ह्या अत्यंत बारकाईनं आपल्याला समजून घेणं आवश्यक आहे. जसं वाढीच्या अवस्थांमध्ये मी हळद पिकाचे 4 भाग करतो, म्हणजे 60-60 दिवसाचे जर का आपण टोटल भाग केले तर 4 भाग केल्यानंतर 240 दिवसाचं हळद हे पीक आपल्याला एकंदरीत दिसून येतं. आणि त्यामध्ये सुद्धा सुरुवातीचा जो 60 दिवसाचा कालावधी आहे तो 60 दिवसाचा कालावधी हा प्रामुख्यानं कायिक वाढीचा कालावधी ज्याला आपण म्हणतो तो कायिक वाढीचा किंवा एस्टॅब्लिशमेंटचा कालावधी असा आपल्याला त्या ठिकाणी म्हणता येईल. म्हणजे सुरुवातीच्या वाढीची अवस्था असा हा कालावधी आपल्याला म्हणता येईल, जेणेकरून या सुरुवातीच्या कालावधीमध्ये नेमकेप्रमाणे काय आपण नेमक्या अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन केलं पाहिजे ते या सुरुवातीच्या 60 दिवसाच्या कालावधीसाठी वेगळेपणानं आपण समजून घेतलं पाहिजे. त्यानंतरचे जे 60 दिवस आहेत त्या 60 दिवसांमध्ये प्रामुख्यानं मग पानांची संख्या असेल, किंवा एकंदरीत कंद वाढीला लागण्याच्या अवस्थेमध्ये नेमकेपणानं काय आपल्याला अन्नद्रव्य व्यवस्थापन करावयाचं आहे त्याबद्दलची माहिती करून घेणं आवश्यक आहे. त्यानंतरची जी तिसरी अवस्था आहे त्या तिसऱ्या अवस्थेमध्ये परत जो 60 दिवसाचा कालावधी आहे, या 60 दिवसाच्या कालावधीमध्ये नेमकेप्रमाणे कंद वाढीला लागणे ज्याला आपण म्हणतो, या कंद वाढीला लागत असताना अन्नद्रव्यांच्या नेमकेपणानं गरजा जाणून घेणं आहे. आणि सर्वात शेवटचा चौथा 60 दिवसाचा जो कालावधी आहे तो म्हणजे कंद मॅच्युरिटीचा कालावधी आणि या कालावधीमध्ये सुद्धा नेमके प्रमाणात कुठल्या अन्नद्रव्यांची गरज आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे थोडक्यात 4 भागांमध्ये एकंदरीत अन्नद्रव्य व्यवस्थापन हे आपल्याला विभागून घेणं आवश्यक आहे. आणि या 4 भागांमध्ये जेव्हा आपण हळद या पिकाला विभागून घेतो तेव्हा मग तिथून पुढच्या कालावधीमध्ये नेमके प्रमाण अन्नद्रव्य व्यवस्थापन हे कसं करावयाचं आहे हे आपल्याला समजून घेता येईल. आता सुरुवातीच्या 60 दिवसाचा जो कालावधी आहे, या सुरुवातीच्या 60 दिवसाच्या कालावधीमध्ये ज्याला म्हणतो की हळद उगवून यायला कमीत कमी सुरुवातीचे 15 दिवस आपले जातात आणि मग जेव्हा आपण बेसल ॲप्लिकेशन देतो, सुरुवातीचा पहिला डोस जमिनीमधून जेव्हा आपल्याला द्यायचा असतो, या बेसल डोसमध्ये पॉलिसल्फेट नावाचं जे खत आहे ते 15व्या दिवशी जर का आपण जमिनीमधून त्या ठिकाणी दिलं, सर्वसाधारणपणे 75 किलो प्रति एकरी याप्रमाणे जर दिलं तर सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आवश्यक असणाऱ्या कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश या 4 अन्नद्रव्यांची पूर्तता हे पॉलिसल्फेट हे खत करतं. आणि पॉलिसल्फेट हे एकमेव 4 in 1 fertiliser ICL उपलब्ध करून दिलेला आहे, ज्याच्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश या चारही अन्नद्रव्यांची उपलब्धता सेंद्रिय स्वरूपामध्ये किंवा नैसर्गिक स्वरूपामध्ये त्या ठिकाणी होते. आणि या खताचं वैशिष्ट्य असं आहे की या खताचा pH हा न्यूट्रल pH असल्यामुळं सर्वसाधारणपणे कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर बरोबर पोटॅश या चारही अन्नद्रव्यांची इतर कुठल्याही अन्नद्रव्यांसोबत सांगड न होता किंवा त्याचं स्थिरीकरण न होता हे चारही अन्नद्रव्य 8व्या दिवसापासून मिळायला चालू होतात आणि सुरुवातीच्या 3.5 महिन्यापर्यंत यामधले सर्व अन्नद्रव्य त्या ठिकाणी पिकास उपलब्ध होतात. म्हणून इतर पोटॅशयुक्त खतांच्या तुलनेमध्ये या पॉलिसल्फेटमध्ये क्लोराईडचं प्रमाण हे अत्यंत कमी आहे. त्याचबरोबर क्षाराचा क्षारता निर्देशांक हा सुद्धा अत्यंत कमी असल्यामुळं बाकी इतर खतांच्या तुलनेमध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅश हे चारही अन्नद्रव्य अतिशय सहजतेने त्या ठिकाणी उपलब्ध करून देत असल्यामुळं या पॉलिसल्फेट खताचा वापर कमीत कमी 75 किलो, जास्तीत जास्त 100 किलो प्रति एकरी याप्रमाणे सुरुवातीला हळदीचा जो बेसल डोस आपण देतो तो त्या बेसल डोसच्या वेळेस या पॉलिसल्फेटचा वापर आपण त्या ठिकाणी केला पाहिजे.
त्यानंतर ज्याला फर्टिगेशन म्हणजे विद्राव्य खत ड्रिपच्या माध्यमातून ज्या ज्या ठिकाणी आपल्याला द्यायचंय त्या ठिकाणी प्रामुख्यानं सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये जी आवश्यकता आहे ती म्हणजे स्फुरदाची आवश्यकता सर्वात मोठ्या प्रमाणावरती असते, जेणेकरून कंदाला जास्तीत जास्त अन्नद्रव्यांचा पुरवठा त्या ठिकाणी होईल. त्याचबरोबर सुरुवातीला जे त्या व्हरायटीचे वैशिष्ट्ये आहेत त्या वैशिष्ट्यानुसार त्यामध्ये सर्व हार्मोनचं निर्मिती असेल किंवा त्याचबरोबर प्रोटीन हार्मोनसोबत सायटोकायनिन असेल, जेणेकरून जिब्रेलिक ॲसिड असेल, त्याचबरोबर इतर ज्या संजीवक संप्रेरकांची आवश्यकता असेल ती उपलब्ध करून देणं आवश्यक असतं. आणि त्यासाठी आवश्यक असणारा जो घटक आहे तो म्हणजे जस्त झिंक. आणि हा झिंक जर का आपण स्फुरदासोबत द्यायचा प्रयत्न केला तर झिंक फॉस्फेट म्हणजेच उंदीर मारण्याचं औषध तयार होऊ शकतं. म्हणून अशा ग्रेडची निवड आपल्याला करणं आवश्यक आहे ज्यामधला फॉस्फरस जस्तासोबत सुसंगत आहे. अशा प्रकारच्या ग्रेडची आपल्याला त्या ठिकाणी उपयोग करणं आवश्यक आहे. आणि ही सुरुवातीच्या अवस्थेमध्ये म्हणजे सर्वसाधारणपणे 25व्या दिवशी, 41व्या दिवशी आणि 56व्या दिवशी 7 50 7 + 2 झिंक फर्टिफ्लो या नावाने येणारी ही ग्रेड, या ग्रेडचा वापर जर आपण या ठिकाणी केला तर सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आवश्यक असणारा स्फुरद, सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेमध्ये आवश्यक असणारा झिंक हा त्या ठिकाणी या 7 50 7 + 2 झिंकच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी देतो. आणि सुरुवातीला जी आपली गरज आहे ती म्हणजे काय की जास्त चांगल्या प्रकारे कंदाची उगवण आणि तिथून पुढची वाढ ही अतिशय सशक्त झाली पाहिजे. ज्याला आपल्याला म्हणता येईल की प्रत्येक महिन्याला एक पान हे आपल्याला त्या ठिकाणी काढणं आवश्यक असतं. ते पान आपल्याला त्या ठिकाणी काढता येण्यासाठी आवश्यक असलेला जो झिंक आहे तो झिंक आपल्याला त्या ठिकाणी देता आला पाहिजे. म्हणून फर्टिफ्लो 7 50 7 + 2 झिंक या ग्रेडचा वापर सर्वसाधारणपणे 5 किलो प्रति एकरी याप्रमाणे 25व्या, 41व्या आणि 56व्या दिवशी त्या ठिकाणी करावा. आणि याच कालावधीमध्ये फवारणीच्या माध्यमातून आपल्याला जे अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करावयाचं असतं त्यासाठी ICLने स्टार्टर नावाची जी ग्रेड दिलेली आहे ज्याच्यामध्ये 11% नत्र, 36% स्फुरद, 24% पोटॅश आणि सोबत सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य आणि त्याचबरोबर स्प्रेडर, स्टिकर आणि ह्युमेक्टंट, ज्याला आपण म्हणतो लेटेस्ट ॲडज्युव्हंट टेक्नॉलॉजी, जी बेन गुरियन विद्यापीठासोबत संशोधन करून ICLने बाजारामध्ये आणलेली आहे. आणि अशा प्रकारचं तंत्रज्ञान मी असं म्हणेन की अतिशय चांगल्या प्रकारचं, ज्याला म्हणता येईल की न्यू एज ॲडज्युवंट टेक्नॉलॉजी जी आहे ती ICLने आणलेली आहे आणि या ग्रेडच्या माध्यमातून आपल्याला दिलेली आहे. आणि सुरुवातीच्या या 60 दिवसाच्या कालावधीमध्ये कमीत कमी 2 फवारण्या, म्हणजे एक फवारणी 33व्या दिवशी आणि दुसरी फवारणी 48व्या दिवशी जर का आपण घेतली, कमीत कमी 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी, जास्तीत जास्त 7 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे जर या न्यूट्रीवांट स्टार्टर या ग्रेडची फवारणी केली तर निश्चितपणे सुरुवातीची जी कायिक वाढ आहे, सुरुवातीच्या एस्टॅब्लिशमेंटच्या अवस्थेमधली ती वाढ अतिशय आपल्याला चांगल्या प्रकारे जलद गतीनं करता येईल. आणि जे प्रति महिना एक पान आपल्याला बाहेर काढणं आवश्यक आहे त्यासाठीची जी बेस आहे तो बेस आपल्याला या ठिकाणी निर्माण करता येईल. म्हणून सुरुवातीच्या 60 दिवसाच्या कालावधीमध्ये बेसल ॲप्लिकेशनमध्ये पॉलिसल्फेटचा वापर कमीत कमी 75 किलो, जास्तीत जास्त 100 किलो, त्याचबरोबर विद्राव्य खतांमध्ये ड्रिपच्या माध्यमातून जी खतं द्यावयाची आहेत त्यामध्ये 7-50-7+2 झिंक नावाची ग्रेड 25व्या, त्याचबरोबर 41व्या आणि 56व्या दिवशी 5 किलो प्रति एकर याप्रमाणे त्या ठिकाणी द्यावी. आणि फवारणीच्या माध्यमातून न्यूट्रिवांट स्टार्टर ही 33व्या आणि 48व्या दिवशी त्या ठिकाणी 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करावी. म्हणजे हे सुरुवातीच्या 60 दिवसाचे जे नियोजन आहे, ज्याला आपण बेस म्हणू, तो बेस अतिशय एकदा पक्का झाला की पुढं मग आपल्याला जास्त काळजी करावयाची गरज भासत नाही. आता त्यानंतरचा जो दुसरा टप्पा आहे, ज्याला नंतरच्या 60 दिवसाचा टप्पा असा आपण म्हणू आणि जिथं कंद निघण्यास सुरुवात होणारा कालावधी असा आपण म्हणू, या कालावधीमध्ये ज्या महत्त्वाच्या बाबीकडे आपण लक्ष दिलं पाहिजे ती म्हणजे काय की या कालावधीमध्ये अतिशय चांगल्या प्रकारे कॅल्शियमची उपलब्धता झाली पाहिजे. कारण कॅल्शियम हा सर्वसाधारणपणे जे आपले कंद आहे त्याला मजबूती प्रदान करणं असेल, त्याचबरोबर कॅल्शियम सोबत या ठिकाणी जो काही बोरॉन मिळत असेल आणि त्या माध्यमातून कंद वाढीला लागण्याचं काम असेल किंवा कंदाचा एकंदरीत जमिनीमध्ये प्रचार प्रसार होणे असेल, यासाठी आवश्यक असणारा जो घटक आहे तो म्हणजे कॅल्शियम. आणि या सुरुवातीच्या दुसऱ्या अवस्थेमध्ये म्हणजे 60 ते 120 दिवसाच्या कालावधीमध्ये सर्वात महत्त्वाचं अन्नद्रव्य जर कुठलं असेल तर माझ्या दृष्टिकोनातून कॅल्शियम हे अन्नद्रव्य आहे. आणि या कॅल्शियम सोबत आपल्याला इतर अन्नद्रव्यांचा सुद्धा पुरवठा करणं आवश्यक आहे. सुरुवातीला पहिल्या अवस्थेमध्ये जास्त स्फुरदाचा आपण वापर केला आहे, त्यामुळे या दुसऱ्या अवस्थेमध्ये आपल्याला जास्त स्फुरदाचा वापर करण्याची आवश्यकता नाही. म्हणून ICLने कॅल्शियमयुक्त फर्टीफ्लो 12-6-22 अधिक 12 कॅल्शियम ऑक्साईड अधिक यामध्ये सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य असणारी ग्रेड म्हणजेच फर्टीफ्लो 12-6-22 अधिक 12 कॅल्शियम ऑक्साईड आणि सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त ही ग्रेड, ज्याला मी सर्वार्थानं या अवस्थेसाठी परिपूर्ण ग्रेड असं म्हणेन. या ग्रेडचा वापर जर का आपण 68व्या दिवशी, 92व्या दिवशी आणि 112व्या दिवशी जर आपण 5 किलो प्रति एकरी याप्रमाणे केला तर निश्चितपणे या कालावधीमध्ये आवश्यक असणाऱ्या सर्व अन्नद्रव्यांचा पुरवठा हा या ग्रेडमधनं केला जाईल. इतर कुठल्या अन्य ग्रेडचा वापर करण्याची आवश्यकता त्या ठिकाणी भासणार नाही. आता यामधला कॅल्शियम हा स्फुरदासोबत सुसंगत आहे. त्याचबरोबर यामधला 2:1:4:2 हा रेशो प्रामुख्यानं यामधले अन्नद्रव्य जे आहे ते एकमेकांसोबत सुसंगत राहण्यासाठी मदतीला येतात. त्याचबरोबर या ग्रेडचा pH हा अत्यंत कमी आणि हानिकारक घटकांचं प्रमाण हे सुद्धा अत्यंत कमी आणि याचा ज्याला म्हणता येईल की सोल्युबिलिटी जी आहे ती सर्वसाधारणपणे 400 ग्रॅम प्रति लिटर पाणी असं हे 12-6-22 अधिक 12 कॅल्शियम ऑक्साईड ही ग्रेड आपल्याला 68व्या दिवशी, 92व्या दिवशी आणि 112व्या दिवशी आपल्याला त्या ठिकाणी 3 वेळेस या 60 दिवसाच्या कालावधीमध्ये या ग्रेडचा वापर कमीत कमी 5 किलो, जास्तीत जास्त 7 किलो प्रति एकर याप्रमाणे करावायचा आहे. आणि याच कालावधीमध्ये फवारणीसाठी ICL ने तयार केलेली जी लेटेस्ट ॲडज्युव्हंट तंत्रज्ञानयुक्त ग्रेड आहे, ज्याला आपण म्हणतो न्यूट्रिवॉन्ट बूस्टर, ज्याच्यामध्ये 8% नत्र, 16% स्फुरद, 39% पोटॅश, सोबत सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य आणि सोबत स्प्रेडर, स्टिकर आणि ह्युमेक्टंट, ज्याला आपण लेटेस्ट ॲडज्युव्हंट टेक्नॉलॉजी असं म्हणतो, या टेक्नॉलॉजीने बनवलेलं न्यूट्रिवॉन्ट बूस्टर या ग्रेडचा वापर. आणि या ग्रेडकडे जर आपण बारकाईने बघितलं तर यामध्ये असलेला जास्तीचा पोटॅश हा पूर्ण झाडामध्ये योग्य प्रमाणामध्ये पाण्याचं संतुलन बनवून ठेवण्यास मदत करतं. आणि पाण्याचं संतुलन जर का आपण योग्य प्रकारे बनवून ठेवलं तर कंदामध्ये त्याचबरोबर पानांमध्ये योग्य प्रकारे पाणी टिकवून ठेवलं जाईल. त्यामुळे जास्तीचं पाणी होणं असेल किंवा कमी पाणी होणं असेल आणि त्यामुळं जे रोगांचा प्रचार प्रसार असेल तो सुद्धा या ग्रेडच्या माध्यमातून थांबवला जाईल. आणि सोबत आपल्याला जी फर्टिगेशनच्या माध्यमातून फर्टिफ्लो 12-6-22 अधिक 12 कॅल्शियम ऑक्साईड ही ग्रेड जी सांगितलेलं आहे या माध्यमातून फर्टिगेशन हे सर्व अन्नद्रव्यांचं या ठिकाणी केलं जाऊ शकतं. म्हणून सर्वसाधारणपणे या दुसऱ्या अवस्थेमध्ये ज्या फर्टिगेशनच्या माध्यमातून म्हणजे ड्रिपच्या माध्यमातून ज्या ग्रेडचा वापर करावायचा आहे ती ग्रेड म्हणजे 12-6-22 अधिक 12 कॅल्शियम ऑक्साईड आणि सोबत सर्व सूक्ष्म अन्नद्रव्य ज्यामध्ये दिलेले आहेत या ग्रेडचा वापर ड्रिपच्या माध्यमातून 68व्या, 92व्या आणि 112व्या दिवशी त्या ठिकाणी करावा.
आणि न्यूट्रिऑन बूस्टर फवारणीच्या माध्यमातून कमीत कमी 5 ग्रॅम, जास्तीत जास्त 7 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे 80व्या दिवशी आणि 104व्या दिवशी त्या ठिकाणी या ग्रेडचा वापर केला तर दुसऱ्या 60 दिवसातलं जे अन्नद्रव्य व्यवस्थापन आहे ते संपूर्णपणे दुसऱ्या 60 दिवसामधलं अन्नद्रव्य व्यवस्थापन हे या ग्रेडच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण करू शकतो. आता जी तिसरी अवस्था आहे, ज्याला आपण म्हणतो की कंद वाढीला लागण्याची अवस्था किंवा कंद तयार होण्याची अवस्था, या अवस्थेमध्ये सर्वात महत्त्वाची बाब जर आपल्याला लक्षात घ्यायची असेल ती म्हणजे काय की पानांमधनं प्रकाश संश्लेषणाचा वेग जो आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी राहिला पाहिजे. पानांचा आकार, त्याचबरोबर पानांची जी कार्यक्षमता आहे ती वाढीला लागली पाहिजे आणि पानांचा आकार असेल, जाडी असेल, लांबी असेल, रुंदी असेल, त्याचबरोबर हिरवेगारपणा असेल, हे योग्य प्रकारे टिकवून ठेवण्याचं काम करणारा जो घटक आहे तो म्हणजे मॅग्नेशियम, जो पानांना हिरवेगारपणा त्याचबरोबर पानांचा आकार योग्य प्रकारे ठेवण्यास मदत करतं. आणि जेवढ्या चांगल्या पद्धतीने या कालावधीमध्ये मॅग्नेशियमचं नियोजन आपल्याला करता आलं तर मी असं म्हणेन की प्रकाश संश्लेषणाचा उत्तम वेग आपण त्या ठिकाणी राखू शकतो. आणि प्रकाश संश्लेषणाचा उत्तम वेग आपण राखला की जमिनीमधनं अन्नद्रव्यांची जी उचल आहे ती योग्य प्रकारे त्या ठिकाणी होते. म्हणून ICL ने मॅग्नेशियम युक्त जी ग्रेड उपलब्ध करून दिलेली आहे मॅकफॉस नावाची, ज्याच्यामध्ये 0.55% स्फुरद, 18% पोटॅश आणि सोबत 7% मॅग्नेशियम, हा मॅग्नेशियम ऑक्साईडच्या स्वरूपात आणि हा मॅग्नेशियम स्फुरदासोबत सुसंगत म्हणजेच मॅग्नेशियम फॉस्फेट तयार होत नाही. आणि या मॅकफॉसमध्ये असलेला जो स्फुरद आहे तो उपलब्ध स्फुरदाच्या दृष्टिकोनातून इतर ग्रेडच्या तुलनेमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा स्फुरद जो लगेचच पिकाला उपलब्ध व्हायला सुरुवात होतो आणि जी कंदामध्ये किंवा पूर्ण हळदीच्या झाडामध्ये जी ऊर्जा संचयन करणं आवश्यक असतं ते ऊर्जा संचयनाचं काम यामध्ये असलेला स्फुरद हा त्या ठिकाणी करतो. त्याचबरोबर पोटॅश जो आहे 18%, तो पोटॅश पाणी पूर्ण हळदीमध्ये योग्य प्रकारे त्याचं नियोजन करण्यासाठी करतो आणि मॅग्नेशियम पानांना हिरवेगार ठेवणं असेल किंवा पानांचा आकार जो आहे योग्य प्रकारे वाढवणं असेल किंवा जमिनीमधून अन्नद्रव्यांची उचल योग्य करण्यासाठी प्रकाश संश्लेषणाचा वेग जो योग्य प्रकारे टिकवून ठेवणं आहे तो वेग त्या ठिकाणी टिकवून ठेवला जातो. अशी ही मॅकफॉस नावाची ग्रेड, ज्याच्यामध्ये सुद्धा मी असं म्हणेन की कम्पॅटेबिलिटी जी आहे, सुसंगतता जी आहे ती मॅग्नेशियमची स्फुरदासोबत, अशा ग्रेडचा वापर 120व्या दिवशी आणि 152व्या दिवशी त्या ठिकाणी प्रति एकरी 5 किलो याप्रमाणे करावा. आणि सोबत परत एकदा आपल्याला फवारणीच्या माध्यमातून ज्या ग्रेडचा वापर करावायचा आहे त्यामध्ये 12 5 27 अधिक 8 कॅल्शियम अधिक सर्व सूक्ष्म अन्नद्रव्ययुक्त न्यूट्रिवॉन्ट फ्रूट नावाची ग्रेड आहे, जे सर्वसाधारणपणे जे कंद आहे त्या कंदाला अतिशय चांगल्या गुणवत्तेचा कंद तयार करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी फायदेशीर ठरेल. कारण कॅल्शियम हा एकंदरीत हळदीची चकाकी असेल किंवा गुणवत्ता असेल किंवा कलर असेल तो योग्य प्रकारे निर्माण करण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी फायदेशीर ठरेल. आणि परत एकदा आपल्याला पॉलिसल्फेट हा बेसल ॲप्लिकेशनमधनं या कालावधीमध्ये आपल्याला द्यायचा आहे 75 ते 100 किलो प्रति एकरी याप्रमाणे. म्हणजे सुरुवातीला दिलेलं पॉलिसल्फेट हे सर्वसाधारणपणे 3 महिन्यापर्यंत आपल्याला उपलब्ध होतं, त्यामुळे पुढची 3 महिने आणखीन जर आपल्याला पॉलिसल्फेटमधल्या अन्नद्रव्यांची उपलब्धता करून द्यायची असेल तर या कालावधीमध्ये परत एकदा पॉलिसल्फेटचा वापर हा त्या ठिकाणी करणं आवश्यक आहे, जेणेकरून पुढची कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि पोटॅशची गरज ही त्या ठिकाणी भागली जाईल. म्हणून या तिसऱ्या वाढीच्या अवस्थेमध्ये जमिनीमधून पॉलिसल्फेटचा वापर कमीत कमी 75 किलो, जास्तीत जास्त 100 किलो प्रति एकर याप्रमाणे. त्याचबरोबर ड्रिपच्या माध्यमातून मॅकफॉसचा वापर 120व्या आणि 152व्या दिवशी, त्याचबरोबर फवारणीच्या माध्यमातून 12 5 27 म्हणजेच न्यूट्रिवॉन्ट फ्रूट या ग्रेडचा वापर या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून करावा. आणि एक ॲप्लिकेशन फर्टिफ्लो पोटॅशियम प्लस या ग्रेडचा वापर 144व्या दिवशीपासून सुरुवात करावा. म्हणजे यामध्ये असलेला पोटॅश हा आपल्याला चांगल्या प्रकारे गुणवत्ता देण्यासाठी मदत करेल. गंधक हा सुद्धा चांगली गुणवत्ता आपल्याला हळदीची कंदाची मिळवण्यामध्ये मदत करेल. आणि नायट्रोजन आणि पोटॅशचा रेशो आणि गंधक आणि पोटॅशचा रेशो हा ठरवत असतो पोटॅश गंधक याची उपलब्धता ठेवण्यामध्ये. 8 0 47 अधिक 7 सल्फर या ग्रेडकडे जर बारकाईने आपण बघितलं तर नत्र आणि पोटॅशचा रेशो 1:6, गंधक आणि पोटॅशचा रेशो हा सुद्धा 1:6 असल्यामुळं फर्टिफ्लो पोटॅशियम प्लस या ग्रेडच्या माध्यमातून पोटॅश आणि गंधकाची उपलब्धता 13-0-45 किंवा 0-0-50च्या तुलनेमध्ये जास्तीची असल्याचं आपल्याला दिसून येईल. त्याचबरोबर या ग्रेडची जी विद्राव्यता आहे ती सुद्धा आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे म्हणजेच इतर ग्रेडच्या तुलनेपेक्षा जास्तीची विद्राव्यता ही त्या ठिकाणी आपल्याला दिसून येईल. आणि या खताच्या माध्यमातून पोटॅश आणि गंधकाची उपलब्धता ही अतिशय चांगल्या प्रकारे होईल. असं या तिसऱ्या स्टेजमध्ये ज्या जमिनीमधून पॉलिसल्फेटचा वापर, ड्रिपच्या माध्यमातून मॅकफॉस, त्याचबरोबर पोटॅशियम प्लसचा वापर आणि फवारणीच्या माध्यमातून न्यूट्रिवॉन्ट फ्रूट या ग्रेडचा वापर जर आपण केला तर या कालावधीमध्ये आवश्यक असणाऱ्या सर्व अन्नद्रव्यांची उपलब्धता ही त्या ठिकाणी केली जाते. शेवटच्या 60 दिवसाचा जो कालावधी आहे, या शेवटच्या 60 दिवसाच्या कालावधीमध्ये म्हणजेच कंद मॅच्युरिटी ज्याला आपल्याला म्हणता येईल, परिपक्वता ज्याला आपल्याला म्हणता येईल, या परिपक्वतेच्या कालावधीमध्ये सुरुवातीला सर्वात महत्त्वाचा जो आहे तो म्हणजे काय की जास्तीत जास्त स्फुरद हा त्या ठिकाणी गेला पाहिजे आणि जास्तीत जास्त पोटॅश हा त्या ठिकाणी गेला पाहिजे. म्हणून पीक ॲसिड नावाचं जे खत आहे, जे फर्टिगेशनच्या माध्यमातून ज्याच्यामध्ये 58% नत्र 18% पोटॅश आणि ज्याचा pH हा अत्यंत कमी 2.2, विद्राव्यता ही अत्यंत जास्तीची 670 ग्रॅम प्रति लिटर पाणी आणि यामधला स्फुरद हा कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि जस्तासोबत सुसंगत, त्यामुळे जमिनीमध्ये असलेल्या कॅल्शियमची उपलब्धता जो की सुप्तावस्थेमध्ये आहे, त्याचबरोबर पाण्यामध्ये असलेल्या कॅल्शियमची उपलब्धता त्या ठिकाणी करून देण्यासाठी या पीक ॲसिडचा उपयोग आपल्याला त्या ठिकाणी होतो आणि जी ऊर्जा संचयन परत एकदा या परिपक्वता कालावधीमध्ये जे आवश्यक असते ते ऊर्जा संचयनाचं कार्य हा स्फुरद त्या ठिकाणी करून अतिशय चांगल्या प्रकारची हळद जी आहे तिचा आकार असेल, तिची मॅच्युरिटी असेल, ती योग्य प्रकारे आणण्यासाठी या स्फुरदाचा उपयोग त्या ठिकाणी होतो. आणि जो पोटॅश आहे तो एकंदरीत पाण्याचं नियमन करण्यामध्ये उपयोगात येतो आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यामध्ये सुद्धा उपयोगाला येतो. असं हा पीक ॲसिड या ग्रेडचा वापर 193व्या दिवशी आणि 209व्या दिवशी हा त्या ठिकाणी करावा. त्याचबरोबर यासोबत पोटॅशियम प्लस जी मी आपल्याला याआधी सुद्धा जिच्या बाबतीत सांगितलं त्या ग्रेडचा वापर या पीक ॲसिड सोबत आलटून पालटून करावा. म्हणजेच पीक ॲसिड सोबत पोटॅशियम प्लस ही ग्रेड 201व्या दिवशी आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून 0 49 32 ज्याच्यामध्ये 49% स्फुरद आणि 32% पोटॅश, ज्याला न्यूट्रिवॉन्ट पीक वॉन्ट असं आपण संबोधतो. यामध्ये कसल्याही प्रकारचे मायक्रोन्यूट्रिएंट सूक्ष्म अन्नद्रव्य दिलेले नाहीत, फक्त ही ग्रेड स्प्रेडर, स्टिकर आणि ह्युमेक्टंट सोबत येते आणि ही ग्रेड चांगली कंदाला मॅच्युरिटी देण्याच्या दृष्टीने अतिशय फायदेशीर ठरते. म्हणून कमीत कमी 2 फवारण्या 185व्या दिवशी आणि 217व्या दिवशी या ग्रेडच्या त्या ठिकाणी कराव्यात. अशा पद्धतीनं शेवटच्या 60 दिवसाच्या कालावधीमध्ये 2 वेळेस पीक ॲसिडचा वापर म्हणजे 0 58 18चा वापर, एक वेळेस फर्टिफ्लो पोटॅशियम प्लस या ग्रेडचा वापर आणि फवारणीच्या माध्यमातून 2 फवारण्या पिकवांट या ग्रेडच्या जर आपण घेतल्या 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी याप्रमाणे, तर निश्चितपणे हळदीची परिपक्वता ही आपल्याला त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मिळवता येईल आणि एकाच वेळेस पूर्ण हळद जी आहे ती काढणीला येण्यायोग्य आपल्याला त्या ठिकाणी करता येईल. अशा पद्धतीने या शेवटच्या 60 दिवसामध्ये दिवसागणिक नियोजन हे आपल्याला करता आलं पाहिजे. मला वाटतंय एवढं सविस्तर डे वाईज शेड्यूल आजपर्यंत आपल्याला कोणी दिलेलं नसेल तर या डे वाईज शेड्यूलचा वापर आपण त्या ठिकाणी आपल्या हळद या पिकामध्ये करावा. निश्चितपणे गॅरंटीड मी आपल्याला सांगतो की अतिशय चांगल्या प्रकारचं उत्पादन, ज्याला आपल्याला म्हणता येईल क्वांटिटीच्या बाबतीत म्हणजेच टनेजच्या बाबतीत आणि त्याचबरोबर गुणवत्तेच्या बाबतीत अतिशय चांगल्या प्रकारे घेता येईल. त्यामुळं अशा प्रकारचं खत नियोजन आपण हळदीमध्ये करून आपण चांगल्या प्रकारचं उत्पादन हे यावर्षी घेऊयात. ज्या ज्या शेतकऱ्यांचं सुरुवातीचं ॲप्लिकेशन आणखीन झालेलं नसेल त्यांनी याप्रमाणे ॲप्लिकेशन करून जे दिवसागणिक शेड्यूल दिलेलं आहे त्याप्रमाणे अन्नद्रव्य व्यवस्थापन केलं तर निश्चितपणे आपल्याला अतिशय चांगल्या प्रकारे फायदा होईल. यामध्ये बाहेरची जी बाब आपल्याला आणायची ICL शिवाय ती म्हणजे बेसल ॲप्लिकेशनच्या वेळेस आपण 10-26-26 किंवा 12-32-16 प्रति एकरी कमीत कमी 2 बॅग, जास्तीत जास्त 3 बॅग एवढंच आपल्याला बाहेरचं ॲप्लिकेशन करायचे. बाकी अन्य इतर कुठल्याही खताची गरज ही त्यामध्ये भासणार नाही आणि सर्व अन्नद्रव्यांची गरज शिफारशीनुसार ही त्या ठिकाणी या खतांच्या माध्यमातून पूर्ण केली जाईल याची खात्री मी आपल्याला देतो. याप्रमाणे खतांचं ॲप्लिकेशन करावं आणि जर का काही अडचणी असतील कृषक ॲपच्या माध्यमातून किंवा ICLच्या जो व्हॉट्सअप कनेक्ट नंबर दिलेला आहे त्याच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून किंवा इतर डिजिटल टूल्सच्या माध्यमातून आपल्याला एकमेकांशी जोडता येईल. आपले जर का काही प्रश्न असतील तर ते प्रश्न आपण निश्चितपणे या लाईव्हच्या नंतर आपण त्या ठिकाणी उपस्थित करावेत. त्या प्रश्नांची समाधानकारक उत्तरं नंतर आम्ही आपल्याला देण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. परत एकदा सर्व शेतकरी बांधवांना हळद पिकांमध्ये अतिशय चांगलं उत्पादन घेण्याच्या दृष्टीनं कृषी ॲपच्या वतीनं, ICLच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.